मी भौरी येथून संभाजी निवृत्ती गायकवाड येवला मार्केटला आज सकाळीच नऊ वाजता कांदा घेऊन आलो होतो. पण निलाव झाल्यानंतर तो निम्मा कांदा टारलीच्या खाली राहून गेला, तो तसाच राहून गेलेला आहे. आणि जो निलाव झालेला आहे तो फक्त तेवढाच मार्केट इकडं खळेवर गेला. अचानक पावसाच्या येण्याना शेतकऱ्याची खूप मोठी हानी झालेली आहे. याच्यावर सरकारनं काहीतरी गंभीर निर्णय घ्यावा अशी कळकळीची विनंती.
शेतकऱ्याने कांदा लिलावासाठी आणला इथं, परंतु अचानक पाऊस आल्याने लिलाव झालेला कांदा या ठिकाणी भिजलेला आहे. निसर्गाच्या या लहरीमुळे शेतकऱ्यांनी शेतात जरी कांदा पिकवला तरी तो भिजतोय आणि मार्केटमध्ये जरी आणला तरी तो भिजतोय. म्हणजे शेतकऱ्यावर किती मोठं संकट आलेलं आहे. यावर शेतकरी जगल कसा? त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी शासनाने या शेतकऱ्यांची दखल घेऊन शेतकऱ्यांना यावर पर्याय म्हणून हमी भाव द्यावा आणि जो भिजलेला कांदा आहे याला अनुदान द्यावा, असं माझं या ठिकाणी शासनाकडे मागणी आहे.